नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार, साडेआठ झालेले आहेत. बाप्पा गेलेले आहे गुरुवारी. आणि बाकीचे ना मुंबईचे जे मंडळी होते ना, मुंब्र्यातले आणि ताई माझी कांजूरमार्गची, तर ते गेलेले आहे शनिवारीच. त्यामुळे शुक्रवारी त्यांचं नॉनव्हेजचं जेवण झालेलं. तर मी पटकन म्हटलं ब्रश करून घेते आणि आंघोळ करून घेते. इथे ना अन्वी अर्ण अमोलच्या मागे लागलेली. जे बकेट आहे ना त्या बकेटमध्ये टॉर्टॉईज आहे. अर्णवनी टॉर्टॉईज हातात घेतलेला आहे, पाहू शकता. हा टॉर्टॉईज ना काल रात्री भाऊंना भेटलं, तर ते घेऊन आले. आणि इथे ना अमोल अमोलने जाऊन सकाळीच मटण आणलेलं एक किलो. तर ते धुत होते तिकडे, साफ करत होते. आणि ना इथे वाटपाची तयारी झालेलीच होती, म्हणजे वाटप ऑलमोस्ट रेडीच होतं. फक्त कांदा अद्रक लसूणची पेस्ट करायची होती म्हणून ते कापत होतं. तर अचानक ना पाऊस पडायला लागला. हे इथे कपडे वाळत घातलेले होते आणि पाऊस खूप पडायला सुरुवात झाली. तर अन्वीना माझ्या मागे लागलेली, तिला भूक लागलेली त्यासाठी. हे बघा, हे टॉर्टॉईज बकेटमध्ये ठेवले. तर आज अमोलनी मटणही आणलं, चिकन पण आणलं. बाप्पाचं डेकोरेशन काढलेलं आहे, जी पडदे वगैरे लायटिंग लावलेली ते सगळं. तर मटण धुवून ठेवले, हे आहे चिकन, तेही धुवून ठेवले अमोलनी. तर इथे ना मी कोथिंबीर साफ करून घेतली, कांदा भरपूर सारा असा कापून घेतला आहे. अद्रक लसूण पण साफ करून ना सोलून वगैरे ठेवलेलं आहे. आता एकदाच ते मिक्सरला वाटून घेणार. कांदा भरपूर घेतलेला आहे कारण मला ना सुक्कं मटण बनवायचं आहे आणि तेही चुलीवर. तर अमोलला सांगितलं कढीपत्ता आणा, तर त्याने जाऊन मस्त असा दारातलाच फ्रेश कढीपत्ता आणलेला आहे. गावच्या ठिकाणी ना हे खूप छान वाटतं, म्हणजे सगळ्या बहुतेक पालेभाज्या आणि कढीपत्ता, मिरची, टोमॅटो वगैरे ना असं दारातच लावलेलं असेल ना तर छान वाटतं. तोडून घ्या आणि कापा आणि वापरा. तर हे पा सगळी तयारी झालेली आहे, सगळं धुवून वगैरे ठेवलेलं आहे. आता फक्त फोडणीची तयारी करायची आहे. तर अद्रक लसूण मी आधी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. पाऊस पडत होता म्हणून खूपच पडायला लागल्यामुळे आई जाऊन बाहेरचे कपडे काढून आणलेले आहेत, आता वरती त्या माळ्यावर टाकतील. ते इथे पेस्ट झालेली आहे. तर इथे ना मी चिकन, सुक्कं चिकन बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे मी ते चिकनला लावून ठेवणार एक तास तरी. ते हे चिकन स्वच्छ धुवून ठेवलेलं अमोलनी, तर त्याला मी अद्रक लसूणची पेस्ट लावून ठेवत आहे. तर ना याची शॉर्ट व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते टाकलेले आहेत यूट्यूबला. तर अमोलनी टोप ठेवलेला आहे चुलीवर. तर चुलीच्या ना म्हणजे टोपाच्या खालच्या असं बुंद्या साईडला ना राख लावलेली आईनी आईनी का तर ते काळपट काळं होऊ नये म्हणून चुलीवर त्यासाठी. तर छान असं तेल गरम झालं, तेलामध्ये कढीपत्ता टाकला, एकदम छान तडतडला. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि भरपूर सारा कापलेला कांदा मी त्याच्यात टाकलेला आहे. आता हा कांदा छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि हे जे वाटप आहे ना, मी बोलली तयार होतं ते वाटप चवीनुसार टाकलं. चवीनुसार म्हणजे माझ्या अंदाजे मला जेवढे हवे होते तेवढं, कारण एक किलो मटण आहे. तर गरम मसाला, हळद आणि लाल मसाला चवीनुसार टाकून घेतलेला आहे. तर छान ना तेलामध्ये मी आधी फ्राय करून घेतलं आणि त्याच्यामध्येच मी भरपूर सारी अशी कोथिंबीर पण टाकून घेतली आली आहे. काही जण ना वरतून फक्त डेकोरेशनसाठी कोथिंबीर टाकतात, तर अशी मसाल्यात किंवा तेलामध्ये जर तुम्ही टाकून बघितलात ना तर त्याचा स्वाद पण त्या कोथिंबीरला येतो. तर सगळं छान फ्राय झाल्यानंतर धुतलेलं मटण मी त्याच्यात टाकलेलं आहे. पाहू शकता मला सुक्कं मटण करायचं आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर छान असं मटण झालेलं आहे. आता हे जे मी झाकून ठेवणार मीठ टाकून. तर ते चुलीवर चालू होतं, तर मी घरात आली आणि चिकनला अद्रक लसूणची पेस्ट लावलेली ना, तर त्याच्यामध्ये बाकीचे मसाले मी ॲड करून घेतलेले आहेत. गरम मसाला, हळद, लाल मसाला, थोडीशी कोथिंबीर, मीठ आणि दोन स्पून हे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, थोडंसं क्रंची होण्यासाठी. तर हे सगळं मिश्रण ना एकजीव करून घेतलं, मस्त असं लावून घेतलं एकमेकांना मीठ लागेल असं. काही जण ह्याच्यामध्ये दही टाकतात, लिंबू पिळतात, पण मी नाही पिळलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. तर टोपामध्ये कढीपत्ता तडतडला आहे आणि हे जे मी तयार केलेलं चिकनचं मॅरिनेट केलेलं ना, ते सगळं त्याच्यात टाकून फक्त वाफवून घेणार आहे. छान असं क्रंची होते. हे ना मुलांना खायलाही खूप छान वाटतं, म्हणून मी असं केलेलं आहे. तर शुक्रवारी ना आईंनी गावठी कोंबडी कापलेली, तर त्याचंही सुक्कं चिकन आणि ग्रेव्ही आहे थोडंसं. तर ही बॉयलर कोंबडी होती, त्याच्यामुळे ही मी अशी ड्राय केलेली आहे सुकी, जेणेकरून मुलं अशीच खातील. ते झाल्यानंतर ना मी इथे मटण बघायला आली, खाली लागते की नाही बघायला. तर लागलं तर नव्हतं, पण थोडंसं ना आग कमी केली चुलीची, फाट्या बाजूला काढलेल्या आणि थोडंसं शेक लागेल असे ठेवलेलं. तर आम्हाला निघायचं आहे मंगळवारी पहाटे सकाळी पावणे सहाला. तर अमोलना नारळ सोलून घेत होते, थोडी थोडीशी पॅकिंग करून घ्यायचे, कारण ना उद्या आम्हाला जायचं आहे हरिहरेश्वरला. मी तिथल्या व्हिडिओही तुम्हाला दाखवेल. तर हे आहे आमचे आमच्या घरातले नारळ. गावी गेलो ना तर आवर्जून आणतो, पण एस टीने प्रवास करायचा आहे ना त्याच्यामुळे जास्त नाही घेतला. तरीही आम्ही निघालो ना तर तुम्ही पाहाल मी त्या व्हिडिओमध्ये सहा का सात बॅगा झालेल्या आहेत. आम्ही दोनच माणसं होतो आणि एक सहा का सात सात बॅगा होत्या. तर चिकन ड्राय झालेलं आहे इथे. मनीना सारखी पायाजवळ फिरवते, तिला खायचं होतं म्हणून मग तिला फिश दिलं खायला. इथे हे पडवळ लावलेली आहे. अमोल इथे सायकलवरून सायकलिंग करतायत. अन्वी बसले मागे आणि दीदी बसले अन्वीची. सकाळी पाहिलं ना पाऊस होता, तर आता ऊन आहे. सगळे जेवून झोपलेले मस्तपैकी. आई मेथीचे लाडू करवते. ते हे ओलं खोबरं, मेथी मेथी छान भाजलेली आईने, तर अमोलना आतमध्ये ती बारीक करवते आणि आईने इथे रवा भाजवते. मला गूळ कापून घ्यायचा होता. तर ह्याच्यामध्ये हालीम वगैरे काय टाकले नाही, ही गावची पद्धत आहे. आईने एक नंबर केलेलं, पण चार नारळ आईंनी खाऊन घेतलेले. दोन किलो गूळ आहे आणि दोन किलो रवा, चार नारळ आणि अर्धा किलो मेथी आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले. बस, ह्याच्या व्यतिरिक्त आईने काही टाकलं नव्हतं. आणि ना मेथीचे लाडू माझ्या दोन्ही मुलांना आवडतं, त्याच्यामुळे आई आवर्जून करतात. की क कधी ना कोण गावावरून मुंबईला येणार असेल ना तरीही आई थोडेफार का होईना पण मोदक सॉरी लाडू करून पाठवतात. एवढे दिवस मोदक बनवतो ना सारखं, त्याच्यामुळे मोदकच येते तोंडात. तर अन्वी मागे लागले, तिला ना गूळ खायचा होता म्हणून. तर पाक बनवायला सुरुवात केलेली आहे आईने. अमोलनी आतमध्ये मिक्सरला मेथी एकदम बारीक केलेली आहे. तर आता हा पाक झाला ना तर सगळं मिश्रण एकत्र करणार. हे बघा, तर थोडंसं थंड व्हायला ठेवलेलं आईने आणि थंड व्हायला ना आईने ते परातीत स्प्रेड केलेलं. आम्ही ना हे सगळं बाहेरच्या पडवीत बसून करवतो, पण नंतर म्हटलं चला फॅनखाली जाऊन बसू म्हणून फॅनखाली आम्ही तिन्हीही म्हणजे माझ्या दोन्ही सासू आणि मी आम्ही मो लाडू वळवायला सुरुवात केली. तर आज ना सारखं माझ्या तोंडात मोदकच येत आहेत. तर हे पहा लाडू सुरुवात केलेली आहे. छान असं सुकलेलं आहे ना ते, म्हणजे थंड पण झालेलं आहे, त्याच्यामुळे पटापट पटापट वळल्या जाते. ते ॲक्च्युली ना ह्याच्यामध्ये नारळ आहेत ना, त्याच्यामुळे छान असे वळल्या गेलेत. तर ना साधारण शंभरच्या वर लाडू झालेले आहेत. आम्हाला ना रव्याचे लाडू पण बनवायचे आहेत, पण ते आता नाही, उद्या बनवणार. ते झालं ना, लाडू झाल्यावर बाजूला ठेवले आणि आम्ही आमच्या शेतावर गेलो. तर भात लावणी झालेली होती. खूप छान असं हिरवळ वातावरण वाटत होतं, खूप सुंदर. मला ना शेतातलं काहीच काम येत नाही, पण इथे आलं ना की खूप छान असं प्रसन्न वाटतं.
आणि आईने ना कधी सांगितलंही नाही, प्रेशर नाही दिला मला की तू करच म्हणून. मला जेवढं जमेल ना तेवढं मी करायचा प्रयत्न नक्की केला आहे. तर हा आहे अर्णवचा मित्र. अर्णव आणि हा सायकल घेऊन शेतावर आलेले. घरापासून साधारण दहा मिनिटाच्या अंतरावर शेत आहे आमचं. तर ना हा डॉगी अडकलेला, तर परत गेट ओपन केला आणि त्या डॉगीला बाहेर काढलं. आई चालल्यात पुढे, मी मागून चाललेली. आणि ते लेफ्ट साईडला ना एक तलाव आहे, त्या तलावाच्या बाजूलाच गार्डन आहे, म्हणजे घसरगुंडी आहे, पाळणा आहे, झोकाळा आहे. तर त्याच्यावर जाऊन अन्वी आणि अर्णव खेळत होते. तलाव ना पूर्ण भरलेला होता, पाऊस आहे ना, कधी कधी ना ह्याचं पाणी बाहेर येतं. आणि रात्रीचं ना खूप छान असं वाटतं, कारण लाईटिंग सोडलेले आहेत त्याच्यामुळे. तर सगळं झाल्यावर घरी अर्णवला ना पिझ्झा खायचा होता, म्हणून धीराने पिझ्झा ऑर्डर केलेला. तर व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.